ओके, आवाज येतोय माझा? कोण कोण आलं लाईव्ह? चला बघूया तरी. असं कसं दिसतोय व्हिडिओ? नमस्कार. चला ठीक आहे, व्हिडिओ व्यवस्थित दिसतंय. नमस्कार. चला आज बरेच दिवसानंतर लाईव्ह आलेलो आहे, खास करून तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी. ओके, ठीक आहे ना? चला नमस्कार. चला या पटापटा लाईव्ह या. कोण कोण कोणत्या जिल्ह्यातून लाईव्ह बघतोय त्याने कमेंट करायचं आहे, म्हणजे मला कळेल. सर्वजण वाट बघतायत पोलीस भरतीची जाहिरात कधी येईल, काय येईल. अजूनपर्यंत जाहिरातीचं काय हालचाल नाही, मुंबईचं अजून पेपराचं काही हे नाही. अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील. काही पोरं तर डायरेक्ट पोलीस भरती करावी का सोडून द्यावी. बहुतेक मुलांनी तर अभ्यास करणं आणि ग्राउंड करणं सोडून दिलेलं आहे, आहे का नाही? तर धाराशिव, नाशिक, अहमदनगर, यस, तेच म्हणतो मी, पोलीस भरती कधी येईल हाच आपला सर्वात मोठा प्रश्न आहे, आहे का नाही? हम्म मॅडम खूप महत्वाचा प्रश्न आहे सर, वयवाढ होईल का आणि कोणा कोणाला मिळेल सर? हे बघा, ज्या पद्धतीने आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे वयवाढी संदर्भात, बघा ज्यावेळेस पावसाळ्यात ग्राउंड चालू होतं त्यावेळेस आपल्याला मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं की वयवाढ देऊ आम्ही, वय वाढून देऊ मुलांना. बरेच मुलं आंदोलन करत होती, ते काही चालू सतरा हजार पोलीस भरती होती त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये वय वाढून देऊ, वय वाढून देऊ असं त्याने आपल्याला आश्वासन दिलं होते की जी काही नवीन पोलीस भरती निघणार आहे त्यामध्ये आम्ही वय वाढून देणार आहोत म्हणून. आणि त्या अनुषंगानुसार जर आपण बघितलं तर साधारणपणे या पोलीस भरतीला जे काही तेहतीस वर्ष कंप्लीट झालेले विद्यार्थी आहेत त्यांना एक संधी देईल असं तरी मला वाटतंय. बघा शंभर टक्के एक संधी त्यांना देईल असं तरी वाटतंय बरं का. ओके, मग आता शेवटी निर्णय सरकारच घेणार आहेत काही झालं तरी, नाही का नाही. पण चांगला निर्णय होईल, पॉझिटिव्ह निर्णय यायला पाहिजे आणि मुलांना एक संधी तरी नक्कीच दिली पाहिजे अशी अपेक्षा आपण बाळगूया. चला अजून विनायक मुंबई पेपर बद्दल सांगा. ते आज आपण तेच म्हटलंय तुम्हाला मी की आज आपण सगळ्याच मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. मुंबई पोलिसांबद्दल पण चर्चा करणार आहोत, सगळ्याच गोष्टींबद्दल चर्चा करणार आहोत. ठीक आहे, चला आपण आता चर्चा करूया. बघा मुंबई पोलीस भरतीचं जवळपास मला तरी वाटतंय फिक्स जे काय आठ दहा तारीख दिलेली आहे आपल्याला, दहा अकरा आणि बारा तारीख या तीन तारीख ज्या दिलेल्या आहेत त्या तारखेमध्ये शंभर टक्के होऊ शकतो हा मुंबईचा. आणि आताची सिच्युएशन अनुसार जर आपण बघितलं येत्या एक ते दोन दिवसामध्ये मुंबईचं हॉल तिकीट सुद्धा येईल. पुणे कारागृहाचं अपडेट <laughs> आता बघा मुंबईचं जशी हालचाल चालू आहे ना मित्रांनो, तशी पुण्याची काय हालचाल आपल्याला पाहायला मिळाली नाही. आणि त्या संदर्भात बघितलं तर आपल्याला परिपत्रक वगैरे पण नाही आलेत. पुण्याचं पण लवकरात लवकर होऊन जायला पाहिजे. आता नवीन पोलीस भरती जर तुम्ही विचारत असाल, नवीन पोलीस भरती बघा तुम्हाला मी याच्या अगोदर पण सांगितलं, तसं बघायला गेलं तर रिक्त पदं भरपूर आहेत. विशेषतः आता दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या दोन वर्षामध्ये ही पोलीस भरती होणार आहे. मग या दोन वर्षाची जर एकत्रित पोलीस भरती होत असेल तर जागा सुद्धा कमीत कमी बारा ते पंधरा हजार पर्यंत जागा निघतील पोलीस भरतीच्या. सोबत मित्रांनो बघा तुम्हाला एक गोष्ट महत्वाची सांगायची आहे, रेल्वेमध्ये जिथं बत्तीस जागा बत्तीस हजार जागा होती, आता त्या ठिकाणी जवळपास पन्नास हजार पेक्षा जास्त जागा आहेत. अरे राजकुमार, लय पोर पोलीस भरती पर करणारे पोर खरंच लय शाणे आहे ना. म्हटलं चला आज तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर देऊया आपण. सागर माने, नवीन पोलीस भरती कधी निघेल? चल तुझ्या नवीन पोलीस भरतीबद्दल मी सांगितलं.
बघा कसं आहे माहिती आहे का, आता तुमची जर शंभर टक्के तयारी झाली असेल म्हणजे तुमचा प्रत्येक पेपर हा नव्वद पंच्याण्णव मार्काचा निघत असेल आणि ग्राउंड सुद्धा बेचाळीस पंचेचाळीस मार्काचा निघत असेल तर ऑब्व्हियसली तुम्हाला वाटणार की पोलीस भरती लवकरात लवकर निघावी आणि लवकरात लवकर प्रोसेस व्हावी. पण यामध्ये असे सुद्धा जवळपास सत्तर टक्के असे विद्यार्थी आहेत की ज्यांचं अजून ग्राउंड तीस मार्काचंही निघत नाही आणि पेपर सुद्धा पन्नास साठ मार्काचा फक्त निघतोय. अशा विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. जेवढं तुमच्यासाठी लेट होईल तेवढं तुम्हाला स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करायला भेटेल. ते ग्राउंडच्या बाबतीत असेल, लेक्चरच्या बाबतीत, अभ्यासाच्या बाबतीत असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला इम्प्रूव्हमेंट करायला स्वतःला भेटणार आहे. त्यामुळे ती संधी जी मिळाली तुम्हाला त्या संधीचा तुम्ही नक्कीच फायदा घ्या. बघा आता <laughs> ठीक आहे. आणि बघा तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी आता. बघा पोलीस भरतीचं जर बघायला गेलं, रिॲलिटीमध्ये जर बघायला गेलं तर इथं स्पर्धा खूप वाढलेली आहे. कारण लाखो मुलं हे दरवर्षी बारावी पास होत असतात आणि लाखो मुलांची भर ही पोलीस भरतीला दरवर्षी पडत असते. लोकसंख्येच्या मानानुसार जर आपण विचार केला तर पन्नास हजार जरी जागा भरल्या तरी कमीच आहे. एवढी लोकसंख्या आहे आपल्या आता राज्याची आणि बेरोजगारीचा प्रश्न देखील प्रचंड वाढलेला आहे. आता तुम्ही साधारणतः विचार करू शकता, पहिले होमगार्डला भरतीसाठी मुलं भेटत नव्हते, फक्त हाईट बघितली, चेस्ट बघितलं, थोडंफार रनिंग बघितलं की त्यांना क्वालिफाईड करत होते. पण आता तिथं देखील स्पर्धा वाढली आहेत, तिथं देखील आता मेरिट लागायला लागले आहेत. काही दिवसांनी तिथं सुद्धा लेखी परीक्षेचं स्वरूप प्राप्त होऊन जाईल. तसंच आता एम एस एफ मध्ये जर बघितलं तर एम एस एफ मध्ये सुद्धा जेवढे पण मुलं वेटिंगमध्ये असतात किंवा दोन दोन चार चार मार्काने राहून जातात त्या सर्वांना एम एस एफ मध्ये येण्याची संधी देखील मिळते आणि हजारो मुलं त्या एम एस एफ ला जॉईन सुद्धा करत आहेत. अशा भरपूर गोष्टी आहेत. ठीक आहे, या गोष्टी होतच राहत आहेत. आता काय करणार, बेरोजगारी तेवढी वाढली ना. आणि पुढे पहिले कसं एवढं मुलांना बाबा परफेक्ट तयारी कशी करावी, अभ्यास कसं करावा या गोष्टी माहीत नव्हत्या किंवा प्रश्नसंच काय भानगड असतो एवढ्या सगळ्या गोष्टी माहीत नव्हत्या. पहिले फक्त आठवड्यातून एकदा पेपर यायचं, ते पण माझी नोकरी यांचं एक साप्ताहिक यायचं, त्या साप्ताहिकमध्ये एक प्रश्नपत्रिका भेटायची आणि मुलं त्यातून अभ्यास करत होते. पण आताच्या सिच्युएशनमध्ये मार्केटमध्ये भरपूर असे पुस्तकं येऊन गेले आहेत, भरपूर असे प्रश्नसंच आहेत, त्यामुळे ऑब्व्हियसली स्पर्धा वाढणार.
आणि वाढलेले आहेत. आता या स्पर्धेमध्ये जर तुम्हाला टिकायचं असेल ना, तुम्हाला सुद्धा ॲडव्हान्स लेवलनेच करावं लागेल. बघा, माझं एक वाक्य असतं कायमस्वरूपी, जर तुम्ही मला पहिलेपासून फॉलो करत असाल तर माझं एक नेहमी वाक्य असतं की बाळांनो, जर तुम्हाला मनापासून तुम्हाला तयारी करायची आहे, मनापासून जर तुम्हाला पोलीस भरती करायची आहे तरच या क्षेत्रामध्ये उतरा, नाहीतर इतर कोणताही काम धंदे किंवा एखादा व्यवसाय म्हणा, इतर कुठल्याही नोकरी धंद्यामध्ये जर तुम्हाला जाता येईल तर बिनधास्त जावा. या क्षेत्रामध्ये यायचं असेल, तुम्हाला पोलीस बनायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला परिपूर्ण तयारी करावीच लागणार आहे आणि विशेषतः म्हणजे जोर, पूर्ण ताकद लावायची. आता काही मुलांचा असाही प्रश्न होता, सर जी आम्ही जॉब करतो, आमची परिस्थिती खराब आहे, पण आम्ही जॉब करता करता पोलीस होता येतं का? बघा, मागे एक मित्र, आपल्याच सगळे आता माझे मित्रासारखेच आहेत, त्यांनीच मला मेसेज केलं होतं, सर जॉब करता करता पोलीस मध्ये भरती होता येते का? सर्वात मोठा प्रश्न आहे. मी सांगेल होता येते भाऊ, कारण जॉब करता करता लोक पी एस आय होतात, जॉब करता करता I P S अधिकारी सुद्धा होतात, तुम्ही सुद्धा होऊ शकतात. पोलीस बनणं म्हणजे एवढं अवघड नाहीये. दररोजचे दोन तास वर्कआउट करणं कंपल्सरी या गोष्टी झाल्या पाहिजे. आणि दुसरी गोष्ट आपण म्हणतो ना, एक स्वतःला सवय लावून घ्यायची की काही झालं तरी मी चार तास अभ्यास करणार, बस. दररोजचं चार तास अभ्यास, सहा तास तुम्ही वर्कआउट केला, बाकीच्या वेळेत तुम्ही जॉब करू शकतात, रेस्ट करू शकतात किंवा इतर काही तुमच्या गोष्टी असतील ते करू शकता. फक्त चार तास अभ्यास मन लावून जरी तुम्ही केलात तरी सुद्धा पोलीस होता येते, ही गोष्ट तर कन्फर्म आहे. याचा अर्थ असं नाही की हा जॉब करता करता सुद्धा पोलीस होता येते, फक्त करणारा व्यक्ती पाहिजे. सर्व खेळ हा आपल्यावरती असतो, तुमच्यावरती सर्व खेळ आहे पोलीस बनण्याचं सगळंच. ठीक आहे, अजून तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारू शकतात. चला सांगा बरं, कोण कोण विद्यार्थी कधीपासून पोलीस भरतीची तयारी करतोय? कोणाला सहा महिने झाले असतील, कोणाला वर्ष झाले असतील. Laxman Jadhav M S F मध्ये आहे, बांद्र्याला राहायला दिव्याला असणार तू, आहे ना? अकॅडमी जर तुला जॉईन करायचं असेल, बघा एम एस एफ वाल्यांसाठी एक मस्त आपण पॅटर्न चालू केला आहे. त्यांचं राहण्याचं, त्यांचं खाण्याचं, त्यांचं नाश्त्याचं सर्व सुविधा विथ तुम्ही एम एस एफ ड्युटी करत करत सुद्धा पोलीस भरतीची तयारी करू शकतात. या सगळ्या गोष्टींची सुविधा आपण केलेली आहे. जर तुम्हाला त्याच्याबद्दल जा म्हणजे जॉईन करायचं वगैरे असेल तुम्हाला तर या नंबरवरती संपर्क साधा, double nine six seven five six six eight six eight या नंबरचा स्क्रीनशॉट मारा किंवा फोन नंबर सेव्ह करून घ्या. आता मी नंबर टाकला बघा, तर तुम्हाला तिथून त्या गोष्टी तिथून सुद्धा तुम्हाला पोलीस बनण्याची एक संधी मिळेल.
हा, मग तुम्ही एम एस एफ करता करता देखील पोलीस होऊ शकतात. त्यासाठी सर मी अनाथ मुलगा आहे, माझ्याकडे पैसे नाही, तर मी येऊ शकते का तुमच्या अकॅडमीमध्ये? हे बघा आता एक सेकंड, हम्म काय म्हणताय सर, मी अनाथ मुलगा आहे, हे मला समजलं नाही. निर्मल स्टेशन पोलीस स्टेशनला आहे राहायला. अच्छा, निर्मल पोलीस स्टेशनला आहेस ना राहायला बाळा, हरकत नाही. मी तेच सांगितलं, जर तुला करायचं असेल, पोलीस बनायचं असेल किंवा एम एस एफ ची ड्युटी करता करता जर तुला याचं करायचं असेल, तयारी करायची असेल तर तुझ्यासाठी ती एक सुविधा सांगितली, हॉस्टेल सुविधा आहे. त्यासाठी माझा पुन्हा नंबर टाकतो double nine six seven five six six eight six eight या नंबरवरती मेसेज कर किंवा कॉल कर. स्टेशनच्या बाजूलाच आहे, ठाणा स्टेशनच्या बाजूलाच अकॅडमी आहे. ओके अमोल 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 तुझा प्रश्नाचं मला कळालं बाळा. नवीन पोलीस भरतीसाठी जाहिरात कधी येईल हा तुझा प्रश्न आहे. वय संपत आला आहे. खरं म्हणायला गेलं तर सर्वात मोठा टेन्शन त्याच विद्यार्थ्यांना आहे जे विद्यार्थी मागच्या वर्षी दोन चार मार्काने राहिले असेल आणि आता त्यांचं वय अंतिम टप्प्यामध्ये असेल. अच्छा, अनाथ मुलगा आहेस. बघा, अनाथांसाठी मी एक करू शकतो अनिकेत, तुझ्यासाठी मी फ्रीमध्ये अकॅडमीमध्ये तुला घेऊ शकतो, काही टेन्शन नाहीये. तुला जर यायचं असेल अनाथ विद्यार्थ्यांसाठी आपण फ्रीमध्ये अकॅडमी करू, त्यांचं लेक्चर आणि ग्राउंड दोन्ही पण मी करून घेऊ शकतो. ज्या विद्यार्थ्याला असतील कोणी असं गरीबाचं, एकदमच कंडिशन करा, त्यांची आपण सिच्युएशन समजून घेऊ, काही प्रॉब्लेम नाहीये का. आणि आणि अनाथचं सांगितलं मी तुम्हाला. दोन सेंटीमीटर मला इंग्लिशमध्ये पट सर माझ्याजवळ स्पोर्ट्स सर्टिफिकेट आहे, वरचं काय मला हाईटमध्ये सूट मिळेल का? स्पोर्ट्स सर्टिफिकेट स्पोर्ट्स सर्टिफिकेट आहे तर तुला शंभर टक्के सूट भेटेल बाळा, काय टेन्शन नको घेऊ. हम्म स्पोर्ट्सवाल्यांना हाईटमध्ये सूट भेटते, काय अडचण नाही आहे त्याच्यामध्ये. सर मी अनाथ मुलगा आहे, तुमच्या अकॅडमीमध्ये सूट आहे का? मी सांगितलं अनाथ मुलांसाठी आपल्याकडे डायरेक्ट फ्री आहे. तू फ्रीमध्ये येऊन ठाण्यामध्ये आपली अकॅडमी आहे, सर्टिफिकेट आणायचा अनाथाचा, तुला फ्रीमध्ये आम्ही सगळं ट्रेनिंग देऊ, तुझं लेक्चर वगैरे ग्राउंड सगळं करू. ठीक आहे अनिकेत, तुला मी सांगितलं. अच्छा, मंगळवारी सुट्टी आहे, येतोस? बरं ठीक आहे, मला कॉल कर, तुला मी नंबर पाठवला आता, आणि ये मंगळवारी. अकॅडमी कुठे आहे? आपली अकॅडमी ठाण्यामध्ये आहे बाळांनो, ठाणा स्टेशनच्या बाजूचा बाजूलाच आहे.
मुंबई मेरिट किती लागेल? हे बघा, मुंबईचं ग्राउंडचं मेरिट तर तुम्ही बघितलाच. आता सर्व काही पेपरवरती डिपेंड पडतं आणि मला वाटतं की पेपर जरी किती अवघड असला तरी मुलं मुलांना भरपूर वेळ मिळालेला आहे अभ्यासासाठी. आणि मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल कॉम्पिटिशन कमी आहे, टफ फाईट होणार आहे मुंबईमध्ये पण लेखी परीक्षेला. एकशे पंचवीसच्या वरती ओपन कास्टची मेरिट जाऊ शकते फायनलची. ठीक आहे सर, कुठे आहे आपली अकॅडमी? ठाण्यामध्ये आहे अकॅडमी बाळांनो. अकॅडमीसाठी जर कोणाला जॉईन करायचं असेल, हॉस्टेल सुविधा पण आहे. Seven nine double seven two nine double zero two nine double zero seven eight या नंबरवरती तुम्ही मेसेज करा अथवा कॉल करू शकता. मी आता नंबर टाईप करून दिले तुम्हाला. ठाणे ईस्टला स्टेशनच्या बाजूलाच कोपरीमध्ये बंगला हायस्कूल म्हणून आहे. तेहतीस वय पूर्ण झालं सर, एसी चान्स मिळेल का? विनायक, तेहतीस वर्ष तुला कधी पूर्ण झाले? आज म्हणजे चालू दोन हजार पंचवीस मध्ये झाले का याच्या अगोदरच झालेले आहेत? तेवढं प्रश्नांचं उत्तर दे, मी सांगतो तुला. लक्ष्मण जाधव, तुला सांगितलं की ठाणे ईस्टलाच आपली अकॅडमी आहे ते. सर पन्नास मार्काचं काय म्हणते हर्षा जाधव? हा, पन्नासच मार्क पडतात. बघा, पन्नास मार्क पडत असेल तर तुम्हाला अभ्यास करावा लागेल. मी तुम्हाला एवढं मी म्हणजे बघताय, आज सुद्धा मी दोन तास फ्रीमध्ये युट्यूबला लाईव्ह लेक्चर घेतले आहेत, खास करून विद्यार्थ्यांसाठी एक रिव्हिजन व्हायला पाहिजे म्हणून. आता तुम्ही फ्रीमध्ये ज्यावेळेस आपले लेक्चर चालू होतात असतात युट्यूबच्या माध्यमातून, तुम्ही जॉईन करायला पाहिजे ना. जे नवीन पोलीस भरती देणार आहेत बाबा, ज्यांना गणितामध्ये प्रॉब्लेम आहे त्यांनी आपले फ्री लेक्चर बघत चला. आपले व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये लिंक पाठवत असतो. टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यामध्ये आपण लिंक पाठवतो. मुंबई पॅटर्न कसा असेल बघा, मुंबई पॅटर्न मी तुम्हाला एक सांगेल. मुंबईचा जर तुम्ही पॅटर्न विचारत असाल की सर लेखी परीक्षेचा पॅटर्न कधी होऊ शक कसा असू शकतो, तर मी माझा एक सांगेल, गणित बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण हे पन्नास मार्काला असेल आणि पन्नास मार्काला जी के असणार. विशेषतः चालू घडामोडीवरती जास्त फोकस केलेला असेल. ठीक आहे. दारूबंदी पोलीस भरतीसाठी अगोदर पेपर होतो का सर? हा, दारूबंदीचा अगोदर पेपर होतो एकशे वीस मार्काचा, नंतर ऐंशी मार्काचा ग्राउंड होतो. अगोदर पेपर होईल, नंतर ऐंशी मार्काचा ग्राउंड होईल. एस टी वाल्यांना हाईटमध्ये सूट भेटलेली आहे, तर चालकला पण एकशे हा चालकला पण हाईटमध्ये सूट भेटेल. पोलीसला सूट भेटलेली आहे म्हणजे चालकला पण भेटेल. सर बारा नोव्हेंबरला तेहतीस पूर्ण झाले आहे. विनायक, जर तुला बारा नोव्हेंबर म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये जर तुला नोव्हेंबर महिन्यामध्ये तुला तेहतीस कंप्लीट झालेलं आहे, तर मला असं असं वाटतं की तुला चान्स मिळू शकतो बरं का. कारण ही जी पोलीस भरती असणार आहे ही दोन हजार बावीस दोन हजार चोवीस आणि पंचवीस ची असणार आहे.
एकशे त्रेपन्न वाला चालेल. गणिताचं थोडं मुंबईचं जर पेपर विषयी जर तुम्ही विचारत असाल ना की गणित कसं असणार, तर बघा एक गणितची लेवल असते. समजा त्याने गणिताचे वीस प्रश्न टाकले तर या वीस पैकी कमीत कमी दहा प्रश्न, पाच प्रश्न हार्ड म्हणजे अवघड टाकतील, त्याच्यातले नंतर पाच प्रश्न मीडियम टाकतील आणि दहा प्रश्न सोपे असणार. विजय राऊत, अकॅडमीची फीस किती आहे? बघा आपण अकॅडमीची फी मुंबईच्या मानाने खूपच कमी घेतो. अकॅडमीची विजय राऊत खूपच कमी फी घेतो. म्हणजे आता जर सांगितलं एक पंधरा हजार रुपये आपण घेतो सहा महिन्यासाठी, परंतु तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा आता नवीन वर्षाचा डिस्काउंट पण भेटून जाईल. जॉईन करायचं असेल तर तुम्ही seven nine double seven two nine double zero seven eight या नंबरवरती मेसेज किंवा कॉल करू शकता. हे बघा अनाथांना आता ते अनिकेत, अनिकेतचं काय म्हणणं आहे? अनिकेत जरा एकदा परत मेसेज कर. हा ठाणे सर, ठाणे सिटीला मला एकशे पंधरा मार्क होते तरी पण माझी निवड यादीमध्ये नाव नाही आले. अनाथ मुलगा नव्वद मार्कावर घेतला सर, त्यांनी माझं नाव का नाही आले? मी पण अनाथ आहे ना. बरं, सर्टिफिकेट तू दाखवलं होतंस का? अनाथाचा सर्टिफिकेट त्यांना दाखवावं लागतो, ते दाखवलं होतंस का? हा मोठा प्रश्न आहे. ठीक आहे, जर तू सर्टिफिकेट वगैरे दाखवलं असेल तर तुझं सिलेक्शन होईल किंवा तू ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे होतं, पोलीस मुख्यालयाला येऊन भेट द्यायला पाहिजे होती, किंवा मला जरी कॉल केलं असतं तर मी सांगितलं असतं तुला पोलीस मुख्यालयाला जाऊन अप्लिकेशन टाकायचं डायरेक्ट की जर तुम्ही नव्वद मार्कवाला अनाथ घेऊ शकतात मग माझं का नाही, मला तर एकशे पंचवीस पंधरा मार्क आहेत. ठीक आहे, अजून पण वेळ गेली नाही. मला वाटतं एकदा पोलीस मुख्यालयाला जाऊन ये, भेट दे, ते काय म्हणतायत तेही बघ. Vishnu Patil, A C B C C cut off किती लागेल, तुमचा अंदाज काय आहे? तरी एकशे पंचवीसच्या आसपास पकडून चला फायनल मेरिट. जर आपण बघितलं फायनल मेरिट तर एकशे वीसच्या आसपास पकडून चला तुम्ही. ठीक आहे, चला अजून कोणाचा काय प्रश्न आहे? अजून कोणाला काय प्रश्न असतील तर विचारू शकता, काय अडचण नाहीये. नवीन पोलीस भरतीसाठी जाहिरात कधी येईल? बघा नवीन पोलीस भरतीसाठी तुम्हाला मी याच्या अगोदर सांगितलं की आज ना उद्या जाहिरात येईल. मला तरी असं वाटतं की नवीन पोलीस भरतीची जाहिरात जानेवारीच्या एंडिंग किंवा फेब्रुवारीच्या स्टार्टिंगला व्हायला पाहिजे, पण त्याच्या अगोदर मुंबईचा पेपर झाला पाहिजे.
मुंबईचा एकदा पेपर झाला ना मग जाहिरातीचा हालचाली सुरू होऊ शकतात, कारण डिसेंबर महिन्यापर्यंत दोन हजार पंचवीस चे जे काही रिक्त पद आहे त्यांचा अहवाल मागवण्यात आलेला आहे. म्हणजे ही पोलीस भरती आहे प्रोसेसमध्येच खरं सांगायला गेलं तर, पण जोपर्यंत मंत्रिमंडळाची मंजुरी भेटत नाही तोपर्यंत ते प्रॅक्टिकली येणार नाही. अच्छा, विष्णू ऐंशी प्लस तुझी लेखी आहे, बरं, जे ऐंशी प्लस लेखी आहे ना त्याला अजून एक पाच दहा मार्क वाढवण्याचा प्रयत्न कर. माझा अंदाज जर तुम्ही विचारत असेल की सर किती जागा निघू शकतात, तर मी तुम्हाला म्हणेल साधारणतः तरी चौदा ते पंधरा हजार पोलीस भरतीसाठी पुन्हा एकदा जागा निघू शकतात. एमपीएससी ची तयारी करतो आम्ही दोघे, येऊ शकतो का अकॅडमीमध्ये? बघा अनिकेत, मी तुम्हाला सांगितलं की अनाथांसाठी आपण फ्री करणार, काहीच प्रॉब्लेम नाहीये. हा, पण तुम्हाला अकॅडमी फ्री असणार, लेक्चर आणि ग्राउंड तुमच्यासाठी मी फ्री करून देईल. आज मी शब्द देतोय, बोलतोय अनिकेत, तुझ्यासाठी तुला जर यायचं असेल तर तू येऊ शकतो, प्रॅक्टिस करू शकतो. अधिक जर तुला माहिती घ्यायची असेल तर मला सेपरेटली मेसेज कर व्हॉट्सअपला, मग आपण बोलूया बाकीच्या गोष्टी. मला तरी वाटतंय की वयवाढ एक चान्स मुलांना भेटलं पाहिजे, कारण त्यावेळेस ते गृहमंत्री आणि आताचे सध्याचे गृहमंत्री जे काही देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांनी स्वतः सांगितलं होतं की आम्ही मुलांना एक वर्ष वय वाढवून देऊ. बघा महेश, बघा पोलीस भरतीचा असे भरपूर विद्यार्थी आहेत, आता आम्ही बघतोच पोलीस भरती निघेल त्यावेळेस आम्ही तयारी करू, निघेल त्यावेळेस तयारी करू, असे भरपूर लोक आहेत. तुम्हाला एक गोष्ट सांगेल मी, पोलीस भरती कधी निघेल याची वाट बघत बसू नका. जर तुमची तयारी तीस आणि चाळीस मार्क तुम्ही लेखी परीक्षेला घेत असाल आणि ग्राउंड जरी तुमचं पंचेचाळीस मार्काचं असेल तरी तुम्ही तयारीला लागून जा ना. जिथं तीस पस्तीस मार्क भेटतात तिथं वाढवा, स्कोअर वाढवा, अभ्यास वाढवा. काय अभ्यास केला पाहिजे ना या संदर्भात मी व्हिडिओ घेऊन आलोय भरपूर वेळा. अभ्यास करायची एक टेक्निक आहे, टेक्निकली जर तुम्ही अभ्यास केला तर शंभर टक्के तुम्हाला यश मिळतो. आ, दारूबंदीचं सिलेबस सांगा. मी दारूबंदी जर बघितली आपण साधारणपणे गणित बुद्धिमत्ता आहे, मराठी व्याकरण पण आहे, जी के पण आहे, इंग्लिश ग्रामर पण आहे, तीस तीस मार्काला असा काहीतरी पॅटर्न आहे. तर मला जी आर एकदा पुन्हा बघावं लागेल. एकशे वीस मार्काचा पेपर आहे दारूबंदीचा. वाटल्यास तुम्हाला दारूबंदीचा डिटेलमध्ये व्हिडिओ मी उद्या बनवून देतो, तुम्हाला काय अडचण नाहीये.
तेवीस बाराला तेहतीस वर्ष पूर्ण झालं. पंकज, मला वाटतं तुला एक चान्स भेटेल, कारण दोन हजार तेवीस मध्ये ज्यांचं वय संपलेलं आहे ना दोन हजार चोवीस मध्ये, त्यांच्यासाठी एक चान्स भेटू शकतो बरं का, कारण ही पोलीस भरती दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस ची आहे. ठीक आहे, अजून कोणाला काही प्रश्न विचारायचे आहेत? चला व्हिडिओला पटापटा लाईक करून द्या मित्रांनो. सांगितलं ना मी तुमचं सर्व प्रश्नांची उत्तरे देणार आज व्हिडिओमध्ये, आणि मी तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे देत पण आहे तुमच्या. ठीक आहे, पुणे कारागृह सुद्धा आता त्याच्या पण हालचाली सुरू व्हायला पाहिजे. एवढ्या दोन ते तीन दिवसामध्ये पुणे कारागृहाची सुद्धा जाहिरात यायला पाहिजे. सॉरी, जाहिरात नाही, लेखी परीक्षाबद्दल काही ना काही परिपत्रक निघाला पाहिजे की आम्ही या या महिन्यामध्ये लेखी परीक्षा घेणार आहोत की एवढ्या दिवसातून या दिवशी लेखी परीक्षा वगैरे घेणार आहोत म्हणून. विजय राऊत तयारी चालू आहेत, येतात, व्हेरी गुड, चांगला आहे. पन्नास साठ मार्क येतात तर आणखी त्याच्यामध्ये जास्त भर करायचा प्रयत्न कर, त्यासाठी अभ्यास कर, टेक्निकली अभ्यास करा रे. पोलीस भरतीवाले तुम्हाला एक गोष्ट सांगतो बघा, लक्षात ठेवा, पोलीस भरती सोपा आहे. तुम्ही उगाच अवघड करून घेतात, दहा पुस्तक वाचत बसतात, सह्याद्रीचा ठोकळा वाचायला घेतात, एकनाथ पाटीलचा ठोकळा वाचायला घेतात, अनेक मोठे मोठे ठोकळा एक एकदा वाचतात बाजूला ठेवतात, एकदा वाचतात बाजूला ठेवतात. एकच करा मित्रांनो, एकच ठोकळा कोणताही घ्या, डायरेक्ट पाठ करून घ्या, संपली पोलीस भरती. अच्छा लेख सर काय म्हणतोय सर, वय वाढ आहे सांगितलं होतं गणेश साहेबांनी असं. हा तेच ना, झिरो पासून सुरुवात आहे तर होईल आजपासून ग्राउंड आणि लेख होऊ शकतं ना, अजून वेळ आहे ना, अजून जाहिरात आलीच नाही, तुम्ही करू शकता, तुम्ही होऊ शकतात, फक्त करा एवढंच मला सांगायचं आहे. आणि हा, जर तुम्ही मुंबई परिसरामध्ये राहत असेल तर अकॅडमीमध्ये येऊन भेट द्या, बघा आपण प्रॅक्टिस कशी करतो, लेखी परीक्षेची तयारी कशी चालते, एक दोन दिवस बघा, योग्य वाटलं तर पुढे जॉईन करा. वेळ गेली नाही मित्रांनो, जर तुम्ही अजून सुद्धा कच्चे लिंबू असाल तर तुम्ही पक्क बनायला तुम्हाला टाइम नाही लागणार नाही, वेळ अजून गेली नाही आहे, लवकरात लवकर पोलीस भरतीची तयारीला लागून जा. ठीक आहे मोहन, मोनेश, अजून कोणाचा काय प्रॉब्लेम आहे का? पस्तीस वाल्यांचं थोडंसं फार अवघड होऊ शकतो बरं का ग्राउंड वयामध्ये सूटच्या बाबतीत.
चला, अजून कोणाचा काय प्रश्न आहे? पल्लवी राणे, माझी हाईट एकशे चोपन्न आहे, पोलीस भरती करायची आहे पण ओपन. बघा, तुझ्या समोर वनरक्षक मध्ये ऑप्शन आहे बघ, राज्य उत्पादन शुल्क मध्ये ऑप्शन आहे, रेल्वेमध्ये ऑप्शन आहे. बरं, पोलीस भरतीला नाही बसली हाईट पण इतर क्षेत्रामध्ये तर बसू शकते ना, तिथं तू पल्लवी ट्राय करायला काय हरकत नाही बाळा. ठीक आहे. चला मित्रांनो, मग आजच्या दिवस आताच्या व्हिडिओमध्ये आपण थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद. आणि जास्तीत जास्त कमेंट करा मित्रांनो की सर तुमचं लेक्चरचे व्हिडिओबद्दल जास्त ते टाका, इन्फॉर्मेशन टाका किंवा लाईव्ह या आणि मार्गदर्शन करा. हा होऊ शकते ना, मी तेच म्हणतोय. मी तुला तशी आयडिया देईल, मी परत एकदा सांगतो तशी कसं काय करायचं, हाईट वगैरे वाढवण्याची मी एक आयडिया देईल. Seven nine double seven two nine double zero seven eight या नंबरवरती मेसेज करून ठेवा फक्त. ठीक आहे. चला, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात आपण, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.